उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात ऑर्थोपेडिक इम्प्लांट ऑपरेशन रखडले असून या ऑपरेशनसाठी दाखल झालेले रुग्ण तब्बल 1.5 ते 2 महिन्यांपासून रुग्णालयातच खितपत पडलेत. मध्यवर्ती रुग्णालयात महात्मा फुले जनआरोग्य योजनेतून ऑर्थोपेडिक इम्प्लांटची ऑपरेशन्स केली जातात. मात्र या योजनेची बिलं रखडल्यामुळे ऑर्थोपेडिक इम्प्लांट ऑपरेशनसाठी लागणारे रॉड आणि अन्य साहित्य पुरवठा करणाऱ्या पुरवठादारांचं बिलही थकलंय. त्यामुळे या पुरवठादाराने हॉस्पिटलचा साहित्य पुरवठा बंद केलाय. परिणामी पायात रॉड टाकण्यासाठी दाखल झालेले अनेक रुग्ण मागील 1.5 ते 2 महिन्यांपासून हॉस्पिटलमध्ये खितपत पडलेत. हे सगळे रुग्ण हातावर पोट असणारे असून घरातले एकटे कमावणारे आहेत. त्यामुळे त्यांचीही आर्थिक परिस्थिती बिकट बनली असून खाजगी रुग्णालयात उपचार घेणं परवडणारं नसल्यामुळे मध्यवर्ती रुग्णालयातच पडून राहण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. या सगळ्याला जबाबदार कोण असा प्रश्न आता उपस्थित झाला असून मध्यवर्ती रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर उत्कर्ष दुधेडिया यांनी योजनेचे पैसे न आल्यामुळे ही परिस्थिती ओढवल्याचं सांगितलंय. मात्र ऑन कॅमेरा प्रतिक्रिया देण्यास त्यांनी नकार दिलाय. तर रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांनी मात्र या सगळ्या परिस्थितीवर संताप व्यक्त केलाय.
मी इथं 1.5 महिने झाले ॲडमिट आहे आणि 1.5 महिन्यापासून माझं अजून काय झालेलं नाही आहे उपचार. डॉक्टरांशी भेटलो तरी डॉक्टर काय बोलतात, बोलत रॉड नाही म्हणून सांगतात ते इथं. आता रॉड कधी येतात, काय येतात, त्याचा आपल्याला पण काय माहीत नाही. माझे सगळे प्रूफ वगैरे सगळे काही जमा आहे तिथं. अप्रुव्हल पण आलेलं आहे, पण डॉक्टरचं अजून काय नाही. डॉक्टर राऊंडला पण आले तर काय बोलत नाही, काही सांगत नाही. माझ्या आई पण बनसोडे साहेबांशी जाऊन भेटली, ते पण काही उत्तर देत नाही, काय करत नाही. आता काय करायचं ते त्यांच्यावरच आहे, डॉक्टरांवर. माझ्या घरात मी काम करणारा एकटाच आहे. माझ्या आईवडिलांचं पण वय झालेलं आहे, ते घरीच असतात. मी कमवणारा माझ्या घरात एकटाच आहे आणि मी इथं बसल्यामुळं माझ्या घरची पण परिस्थिती डाऊन आहे. आणि मला आता इथं राहून राहूनसुद्धा मलाच कंटाळा आला आहे, कारण की सगळं दुखतं आहे कंबर वगैरे इथं झोपून झोपून. आणि माझ्या घरची पण परिस्थिती थोडा डाऊन आहे.
मिस्टरांचा आमच्या पाय मोडले तर 2 महिने झालं, ते लोक काही उपचारच करत नाही. आम्ही मुरबाडवरून आलो, लांबून आम्ही आलो. ऑपरेशनच करायचे त्यांचं, पण काही सांगतच नाही आम्हाला. होईल होईल असंच बोलतात. कोण नाही, आता मीच करणार ना मग. आता काय करणार त्याला करायला कोण? मग आता काय करायचं? हाल तर होतच ना. मग आता काय करायचं सांगा आता. मी सरांना भेटते, बोलते, तुम्ही करा, आमचं कोण नाही कमवायला, आम्ही दोनच माणसं आहेत.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.